नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फोर्थ स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे LOGICAL REASONING. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया चॅप्टर नंबर सेवनला. चॅप्टर नंबर सेवन आहे LOGICAL REASONING. क्वेश्चनला सुरुवात करूया. Question number one, in each of the given questions select the correct mirror image of the given figure if mirror is place vertically to the right. Okay, बघा आपल्याला काय सांगितलं आहे, आपल्याला मिरर इमेज दिलेली ही एक गिवन डायग्राम आहे. ह्या डायग्रामचे आपल्याला मिरर इमेज काढायची आहे आणि मिरर कुठे लावलेला आहे, if mirror is place vertically to the right, म्हणजे ह्या डायग्रामच्या राईट साईडला व्हर्टिकली ह्या फॉर्ममध्ये लावलेला आहे मिरर. ओके, तर गिवन फिगरची मिरर इमेज कशी कशी येईल ती काढायची आहे आपल्याला या ठिकाणी. बघा, मिरर इमेजमध्ये जी मिररच्या जवळची जी जे जे ऑब्जेक्ट्स असतात ते सेम ऑब्जेक्ट आपल्याला मिररजवळ दिसतात. म्हणजे हा स्क्वेअर मिररच्या जवळ दिसणार आहे, हा लांबचा ऑब्जेक्ट मिररच्या फिगरमध्ये लांब दिसणार आहे, हा रेक्टँगल या ठिकाणी या पद्धतीने दिसणार आहे. हा जो वरती दिलेला स्क्वेअर आहे, जवळचा स्क्वेअर जवळ दिसतो, लांबचा स्क्वेअर लांब दिसतो. त्यानंतर खाली ट्रायंगल दिलेला आहे. बघा, मिररच्या जवळ लेटर कोणतं आहे, ओ. तर या ठिकाणी आपल्याला मिररच्या राईट साईडला पहिले काय दिसेल, ओ हे लेटर दिसेल. एम सेकंड लेटर काय आहे, एम. आणि आय मिररपासून कसं आहे, आय लांब आहे, तर मिररमध्ये पण आपल्याला दिसताना तो कसा दिसेल, मिररपासून लांब दिसेल. बघा, ह्या फॉर्ममध्ये आपल्याला मिरर इमेज भेटणार आहे. तर ऑप्शनमध्ये असं आन्सर दिसतंय का कुठे? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number two. Question number पण टू तोच आहे, याची आपल्याला मिरर इमेज काढायची आहे. मिरर कुठे लावलेला आहे, राईट साईडला व्हर्टिकली. ओके, बघा या ठिकाणी आपल्याला काय दिसतो आहे, एक सर्कल दिला आहे, त्यामध्ये अजून एक सर्कल आहे आणि एक अजून सर्कल दिलेला आहे, रेड कलर आहे. आता या ठिकाणी ब्ल्यू कलर हा मिररच्या जवळ दिसतो आहे, तर आपल्याला मिररमधून दिसताना इथे कोणता कलर दिसेल, ब्ल्यू कलर दिसेल.
ब्ल्यू. ग्रीन कलर कसा आहे? मिररपासून लांब आहे. तर आपल्याला डायग्राममध्ये दिसताना ग्रीन कलर पण कुठे दिसेल? लांब दिसणार आहे. Okay, yellow colour as it is या ठिकाणी दिसेल आणि रेड कलर पण ॲज it is या ठिकाणी दिसणार आहे. हे वरचे कलर चेंज नाही होणार, फक्त हे काय आहे, मिरर राईट साईडला व्हर्टिकली लावलेला आहे, म्हणून मिररच्या जवळची इमेज आपल्याला मिररमध्ये जवळ दिसते आणि लांबची इमेज आपल्याला लांब दिसते. ओके, तर बघा ऑप्शनमध्ये असं आन्सर दिसतं आहे का? अगोदर आपल्याला ब्ल्यू कलर दिसेल, त्यानंतर green, red as it is, वरती येलो, खाली रेड आणि हे मध्ये तर सेमच दिसणार आहे. ऑप्शन ए आपल्याला मिरर इमेज दिसते आहे, म्हणून इथे करेक्ट आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. बाकीचे ऑब्जेक्ट्स चेक करून बघा. ऑप्शन बी बघा, ऑप्शन बीमध्ये या ठिकाणी कलर कोणता दिसला पाहिजे आपल्याला? ब्ल्यू दिसला पाहिजे होता. ऑप्शन बी येणार नाही, option B is a eliminated. बघा ऑप्शन सीमध्ये आपल्याला ब्ल्यू कलर दिसतो आहे मिररच्या जवळ, ग्रीन कलर लांब दिसतो आहे, पण या ठिकाणी यांच्या दोघं कलर एक्सचेंज झालेले आहेत. वरच्या साईडला कुठला कलर आहे? येलो. तर आपल्याला मिररमध्ये पण वरती येलोच दिसणार आहे. तर या ठिकाणी काय दिसतो आहे? रेड, म्हणून ऑप्शन सी पण येणार नाही. ऑप्शन डीमध्ये बघा, या ठिकाणी हा जो मधला सर्कल आहे रेड, तर हा काय दिलेला आहे? व्हाईट दिलेला आहे, म्हणून ऑप्शन डी पण येणार नाही. तर आपला करेक्ट ऑप्शन काय येईल मग? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number three, which of the following figure is not exactly embedded in the figure X as one of its part? Okay, आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्या फिगरमधले काही शेप्स हे ऑप्शन्समध्ये दिलेले आहेत. तर ते जे खाली ऑप्शनमध्ये दिलेले शेप आहेत तर त्यापैकी असा कोणता शेप आहे की जो दिलेल्या गिवन फिगरमध्ये मॅच होत नाही आहे, तर असा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. ओके, चला तर मग डायग्राम पाहूया. बघा या ठिकाणी आपल्याला फिगर एक्स दिलेली आहे, ऑप्शन ए दिलेला आहे, एक स्क्वेअर आहे आणि त्यात क्रॉस आहे. अशी सेम डायग्राम या गिवन डायग्राममध्ये दिसते आहे का? नाही.
ऑप्शन बी चेक करूया. बघा, ट्रँगल आणि व्हर्टिकल लाईन दिसते आहे. बघा, या ठिकाणी गिवन डायग्राममध्ये हा शेप आपल्याला दिसतो आहे, म्हणून ऑप्शन बी येणार नाही. आपल्याला काय सांगितलं होतं की असा कोणता ऑप्शन आहे की गिवन फिगरमध्ये तो मॅच होत नाही आहे. मॅच कोणता नाही झाला? ऑप्शन एमध्ये जो फिगर दिलेली आहे ती आपल्या गिवन फिगरमध्ये मॅच झालेली नाही आहे, म्हणून आपलं करेक्ट आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. पण आपण पुढचे पण ऑप्शन्स चेक करून पाहूया. ऑप्शन बी दिसतो आहे. ऑप्शन सीमध्ये बघा प्लस साईन दिलेली आहे. ऑप्श दिलेल्या फिगरमध्ये दिसतो आहे का प्लस साईन? हो, एक हॉरिझॉन्टल लाईन आहे आणि एक व्हर्टिकल लाईन आहे. प्लस साईन दिसत आहे, म्हणजे ही पण हा पण शेप जो आहे तो गिवन फिगरमध्ये प्रेझेंट आहे. आता ऑप्शन डीमध्ये दिलेला शेप हा गिवन फिगरमध्ये प्रेझेंट आहे का बघा तर बरं. येस, बघा मला दिसतो आहे. स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन आहे, स्लीपिंग लाईन, पुन्हा वरती जाताना एक स्टँडिंग लाईन दिसते आहे. म्हणजे ऑप्शन डीमध्ये दिलेला जो शेप आहे तो पण गिवन फिगरमध्ये प्रेझेंट आहे. तर कोणता शेप प्रेझेंट नव्हता मग? ऑप्शन एमध्ये दिलेला जो शेप आहे तो गिवन फिगरमध्ये प्रेझेंट नाही आहे, दिसत नाही आहे तो तसा शेप, म्हणून आपल्याला आपलं ऑप्शन काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Question number four, how many circles are there in the given figure? दिलेल्या फिगरमध्ये किती सर्कल्स आहे काउंट करूया. वन, सेकंड याच्यामध्ये रोमध्ये किती दिसत आहे? टू, थर्ड रोमध्ये थ्री आहे, फोर्थ रोमध्ये four, five, six and seven. या सगळ्यांची जर ॲडिशन केली तर आन्सर काय मिळतं आहे? Twenty eight. तर दिलेल्या फिगरमध्ये किती सर्कल्स आहेत मग? Twenty eight. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number five, select the figure from the option which when place in blank space of figure X would complete the pattern. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला एक फिगर एक्स दिलेली आहे आणि ह्या फिगरमध्ये एक ब्लँक स्पेस दिलेली आहे. तर त्या ब्लँक स्पेसवरती दिलेल्या ऑप्शनमधला कोणता ऑप्शन मॅच होणार आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. बघा, सेम अशीच फिगर आपल्याला ह्या साईडलाही मिळणार आहे. तर बघा या डायग्राममध्ये तुम्हाला ह्या ट्रँग्युलर शेपसारख्या डायग्राममध्ये काय काय दिसतं आहे? ग्रे कलर, ट्रँगलच्या वरच्या साईडला ग्रे कलर, त्यानंतर व्हाईट, ब्ल्यू आणि ग्रे कलरमध्ये लाईन्स दिसत आहेत. सेम असा शेप कुठे दिसतो आहे का? बघा ऑप्शन ए चेक करूया. ग्रे कलर, त्यानंतर व्हाईट, ब्ल्यू आणि ग्रे कलर आणि त्यात ब्लॅक लाईन्स दिसत आहेत. म्हणजे हा जर शेप आपण उचलून या ठिकाणी ठेवला तर दिलेल्या फिगर जी आहे तिचं पॅटर्न कंप्लीट होईल. म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, बाकीचे ऑप्शन्स पण तुम्ही चेक करून पाहू शकतात. ते ह्या हे पॅटर्न कंप्लीट करत नाही आहेत म्हणून बाकीचे ऑप्शन्स येणार नाही. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number six. Arrange the following words according to dictionary and select the correct option. Okay, खाली काही आपल्याला वर्ड्स दिलेले आहेत आणि ते आपल्याला डिक्शनरीनुसार अरेंज करायचे आहेत. डिक्शनरीमध्ये कसे वर्ड्स असतात? सगळ्यात अगोदर कशापासून सुरुवात होते? एपासून. ए ह्या लेटरपासून तर झेड ह्या लेटरपर्यंत लेटर्स किंवा वर्ड्सची सुरुवात होते. ओके, बघा या ठिकाणी आपल्याला पाच वर्ड्स दिलेले आहेत. सगळ्या वर्ड्समध्ये पहिलं लेटर काय आहे? के. ओके, दुसरं लेटरमध्ये एन दिसतो आहे. तिसरे लेटर वेगवेगळे दिसत आहेत बघा. तर आता हे तिसऱ्या लेटरपासून आपल्याला अरेंज करायचे आहे. तर सगळ्यात अगोदर ए बी सी डीमध्ये काय येतो? ए. तर तिसऱ्या लेटरमध्ये कुठे ए दिसतो आहे का? येस, या ठिकाणी या वर्डमध्ये ए दिसतो आहे. म्हणजे जर आपल्याला डिक्शनरीनुसार वर्ड्सला अरेंज करायचं असेल तर सगळ्यात पहिला वर्ड काय येईल? नॉक. ओके, ए नंतर काय येतो? बी. बी आहे का? नाही. बी नंतर C, D, E, F, G, H, I. I. आता आय बघा, यात पण दिसतो आहे, यात पण दिसतो आहे आणि यात पण दिसतो आहे. तर आता काय करायचं अशा कंडिशनला? तर मग आय सोडून त्याच्या पुढचं लेटर चेक करायचं. त्याच्या पुढचं लेटर म्हणजे चौथं लेटर चेक करूया. ओके, ते ए बी सी डीमध्ये कोणतं पहिलं येतो आहे? ओके, आता आपल्याला चौथा लेटर चेक करायचं आहे. बघा, A B C D E F E F, F हा येतो आहे. म्हणजे काय येईल मग second letter, second word ओके, एफ, एफ नंतर काय येईल? जी, जी नंतर टी, म्हणजे ले-, चौथा वर्ड कोणता येईल? नायटर. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी कोणता येईल मग? ओ असलेला. ओके, फाईव्ह नंबरला कोणता वर्ड येईल? नॉक. तर पहिल्या नंबरला कोणता वर्ड मिळाला आपल्याला? नॉक. म्हणजे आता ही सिक्वेन्स या पद्धतीने दिलेली आहे. ऑप्शन्समध्ये बघा हे नंबर्स दिलेले आहेत. हं? सगळ्यात पहिला नंब पहिला वर्ड कोणता आला आपला? फिफ्थ नंबरचा. ओके, फाईव्ह. त्यानंतर सेकंड वर्ड कोणता आला आपला? वन नंबरचा. थर्ड वर्ड कोणता आला आपला? टू नंबरचा. फोर्थ वर्ड कोणता आला? फोर्थ नंबरचा. आणि फिफ्थ वर्ड कोणता येईल? थ्री नंबरचा वर्ड येईल. बघा असे नंबर्स कोणत्या ऑप्शनमध्ये दिसत आहेत का तुम्हाला? Five one two four three. Yes, या ठिकाणी मला ऑप्शन डी दिसतो आहे. मग आपला करेक्ट आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seven. Select the missing number if same rule is followed in all the three figures. Okay, या ठिकाणी बघा आपल्याला तीन फिगर्स दिलेले आहेत आणि तिसऱ्या फिगरमध्ये मिसिंग नंबर दिलेला आहे. आणि आपण जे पण हे दोघं फिगरला रूल फॉलो करणार आहे, सेम रूल आपल्याला तिसऱ्या फिगरला पण फॉलो करायचा आहे. तर बघा पहिल्या फिगरमध्ये काय रिलेशन दिसतं आहे बघा, फोर मल्टिप्लाय बाय थ्री जर केला, four multiply by three plus eight, तर आन्सर मिळत आहे twenty. Four three जा twelve, twelve plus eight twenty. तसंच जर आपण पुन्हा यांचं दोघांचं मल्टिप्लिकेशन प्लस नाईन केलं तर आन्सर थर्टी फोर मिळत आहे का बघूया. Five multiply by five plus nine, five five जा twenty five, twenty five plus nine thirty four. Yes, म्हणजे आपण हे जे लावलेला रूल आहे हा ह्या फिगरसाठी मॅच होतो आहे. तसंच आपल्याला सेम रूल दिलेल्या तिसऱ्या फिगरमधल्या नंबर्सला पण लावायचं आहे. ओके, तर फोर्टीनला कोणत्या तरी नंबरने मल्टिप्लाय केलं आणि त्यात जर सेवन ॲड केले तर आपलं आन्सर काय मिळालं पाहिजे आपल्याला? Thirty five. तर या ठिकाणी कोणत्या नंबरला मल्टिप्लाय करावं लागेल? दिलेले ऑप्शन्स असतात, त्या ऑप्शन्समधून एक एक नंबर घ्यायचा आणि त्यात सेवन मल्टिप्लाय बाय फोर्टीन करून त्यात सेवन ॲड करून जर आपलं थर्टी फाईव्ह आन्सर येत असेल तर तो ऑप्शन करेक्ट ऑप्शन येईल. ओके, चला तर मग ऑप्शन ए चेक करूया. फोर्टीन फोर जा Fifty six. Fifty six plus seven, fifty सिक्सपेक्षा plus seven जर केला तर आणखी हा मोठा नंबर होऊन जाईल, म्हणजे ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी चेक करूया. ऑप्शन बी काय दिलेला आहे? टू. या ठिकाणी मिसिंग प्लेसच्या जागेवरती आपण टू टाकून पाहूया. फोर्टीन टू जा twenty eight, twenty eight plus seven thirty five. म्हणजे या ठिकाणी मिसिंग बघा आपला आन्सर काय मिळालं? थर्टी फाईव्ह. आणि आपल्याला काय मिळायला पाहिजे होतं आन्सर? Thirty five. Okay, म्हणजे या ठिकाणी मिसिंग प्लेसला कोणता नंबर येईल मग? टू. ओके, तर या ठिकाणी करेक्ट ऑप्शन काय आला? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eight. Some letters are given which are number one two three four five and six followed by four option containing combination of these numbers. Find the combination of numbers so that letters are arranged according to form a meaningful English word. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला काही लेटर्स दिलेले आहेत आणि त्या लेटर्सला नंबरिंग केलेलं आहे one two three four five six आणि आपल्याला ऑप्शन्समध्ये पण काही नंबर्स दिलेले आहेत. त्या नंबर्सनुसार आपल्याला हे लेटर्स अरेंज करायचे आहे आणि आपल्याला बघायचं आहे की कोणत्या ऑप्शनमधला इंग्लिश वर्ड हा मिनिंगफुल वर्ड तयार होतो आहे. ओके, चला तर मग ऑप्शन ए बघूया. ऑप्शन एमध्ये काय पहिला नंबर फोर दिलेला आहे. फोरसाठी कोणतं लेटर आहे? M I E R A sorry D A. काय वर्ड तयार झाला? मिरडा. मिरडा हा याचा कुठलाही मिनिंग होत नाही आहे म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी चेक करूया. A D I E R M ॲडियर्म याचा पण कुठलाही मिनिंगफुल वर्ड तयार होत नाही आहे. ऑप्शन बी पण येणार नाही. ऑप्शन सी चेक करूया. M A I D R E मायड्रे. मायड्रे मायड्रे हा पण कुठलाही मिनिंगफुल वर्ड तयार नाही होत आहे. ऑप्शन डी चेक करूया.
A D M I R E, admire. Okay, बघा ॲडमायर, ॲडमायर हा इंग्लिशचा मिनिंगफुल वर्ड आहे. तर ऑप्शन डीमधले जे दिलेले नंबर्स आहेत त्यानुसार जर आपण लेटर्स अरेंज केले तर आपल्याला इंग्लिशचा मिनिंगफुल वर्ड मिळाला आणि आपल्याला तोच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे की इंग्लिशचा मिनिंगफुल वर्ड कोणत्या नंबर्सने तयार होतो आहे. तर ऑप्शन डीमध्ये दिलेल्या नंबर्सने इंग्लिशचा मिनिंगफुल वर्ड तयार होतो आहे, म्हणून या ठिकाणी आपला आन्स करेक्ट आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nine, select the odd one out. Four options दिलेले आहे, त्याच्यामधून ऑड वन आउट कोणता आहे ते चेक करायचं आहे आपल्याला. ए ई आय क्यू, बघा सगळ्यांना माहिती आहे वोवल्स. वोवल्स कोणते कोणते असतात? ए ई I O U. हे जे ए बी सी डीमधले पाच लेटर्स आहेत हे काय आहेत? वोवल्स. आणि बाकीचे उरलेले सगळे काय आहेत? कन्सोनंट. तर तीन ऑप्शन्समध्ये आपल्याला वोवल्स दिसत आहेत आणि जो चौथा ऑप्शन आहे त्यात दिलेला जो लेटर आहे तो कसा आहे? कन्सोनंट लेटर आहे. मग या दिलेल्या चार ऑप्शन्समध्ये ऑड वन आउट कोण येईल? Option D. Okay, consonant letter. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number ten. Akash is facing towards library. He make one by eight turn in anti-clockwise direction and then one by fourth turn in clockwise direction. What will he be facing now? Okay, बघा आकाश सेंटरला उभा आहे आणि त्याचं फेसिंग कुठे आहे? Towards the library. Library कुठे आहे? या दिशेला. Okay, north, south, east, west. आकाशचं फेसिंग कुठे आहे आता सध्या? लायब्ररीकडे. ओके, लायब्ररीच्या दिशेने फेसिंग आहे. He make one by eight turn in anti clockwise direction and then one by fourth turn in clockwise direction. Okay, दिलेले डायरेक्शन ह्या किती पार्ट्समध्ये डिवाइड आहेत? एट पार्ट्समध्ये डिवाइड आहेत. बघा या इथून काउंट करते मी, one two three four five six seven eight. Total किती पार्ट्समध्ये डायरेक्शन डिवाइड आहेत? एट पार्ट्समध्ये. ओके, तर त्यापैकी हा जो एक पार्ट आहे हा काय झा होईल? वन पार्ट. हा आणि हा मिळून जर पार्ट केला तर हे किती पार्ट्स होतील? Two parts. Okay, म्हणजे हा जो पार्ट आहे हा किती आहे? One by eight, two by eight, three by eight, four by eight, five by eight, six by eight, seven by eight आणि एट बाय एट. ओके, बघा, he make one by eight turn in anti clockwise direction. आता तो अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनला फिरला आहे. त्याचं फेस कुठे आहे? लायब्ररी. लायब्ररी कुठे आहे? नॉर्थ वेस्ट साईडला आहे. ओके, नॉर्थ वेस्ट साईडकडून तो one by eight anti clockwise फिरलेला आहे. तर आता त्याचं तोंड कुठे येईल मग? वेस्टकडे. Okay, then one by four turn in clockwise direction. तर तो आता वन बाय फोर्थ डायरेक्शनला क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरतो आहे. तर त्याचं फेस कुठे येईल? आता वन बाय फोर्थ दिलेला आहे. वन बाय फोर्थ म्हणजेच काय येईल बघा, तो इथून क्लॉकवाईज डायरेक्शनने म्हणजे वन बाय एट पार्ट फिरला आणि इथून पुन्हा जर अजून एक वन बाय एट पार्ट जर तो क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरला तर त्याचं तोंड कुठे येईल? नॉर्थ साईडला. ओके, किती पार्ट्स फिरला तो? One by eight plus one by eight. म्हणजे दोघांचे डिनॉमिनेटर सेम आहेत, न्यूमरेटर्सचे ॲडिशन करू शकतो आपण two by eight. Two by eight याला जर आपण सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं, टू वन जा टू, टू फोर जा एट, तर काय मिळालं? वन बाय फोर. म्हणजे तो वेस्ट साईडला जेव्हा त्याचं तोंड आहे म्हणजे one by eight part anti clockwise डायरेक्शनने फिरल्यावरती त्याचं तोंड कुठे होतं, फेस कुठे होता? वेस्टला. त्यानंतर तो वन बाय फोर्थ टर्न त्याने कुठे घेतला आहे? Clockwise direction. Clockwise direction कशी असते? या पद्धतीने. ओके, म्हणजे मग आता तो वन बाय फोर्थ डायरेक्शनला त्याचं फेस कुठे असेल? नॉर्थ साईडला असणार आहे. नॉर्थ डायरेक्शनवरती काय आहे? मार्केट. आपल्याला क्वेश्चन काय विचारलं आहे? What will he be facing now? आता त्याचं फेस कुठे असेल? नॉर्थ डायरेक्शनला. नॉर्थ डायरेक्शनला काय आहे? मार्केट आहे. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का मार्केट? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये आन्सर दिसतं आहे मार्केट, म्हणून आपलं करेक्ट आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, Thanks for watching video. अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.